या, या काका. हा, आते उनात का? हा?
हा, हा, हो बाई ना, आते उना. हा, टगुले तेच विचारा ना तुम्ही, टगु अक्काले की म्हणतं, म्हणे आंडेर काय तर काही नाही राहिनी. कटी गई म्हणतं म्हणे आंडेर. हा.
हा, असं का? काय नाही, काय नाही काका, ते कपडा धुई राहीन तुम्ही. हा, या भावना कपडा निघेल होतात नंतर. हा, ते धुई राहीन तू. हा, काय चाललं म्हणतं तुमनं? हा, मन भाऊ बिऊ काय म्हणत? चांगला शे? हा?
हा बिन, चांगला शे बरं का, काय वांदा नाही तुन भाऊले. हा. आते काय नाही, आते लगीन सुट्ट्या आलेली ना. हा, आते या हो 15 दिन मा. हा, 15 दिन मा इला ना. त्याला सांगा होतं बो म्हणतं, आपला दगणार करणार कोण नाही. जल्दी इलाग तू दादा म्हणतं. हा, आणि तू बी कसं असं सण तिवारले राही ना, अर्जंट होय सुट्टी लेस ना मग. अशा काही सुट्ट्या पडतीत नाही त्यानं आल्या. हा, मग काय नाही, कंपनीवालासनी बी सुट्ट्या दिली नाहीत मग. डायरेक्ट महिनानी सुट्टी काढली नाही त्यांनी. लगीन ना 15 दिन पहिले आणि लगीन ना 15 दिन नंतर. हा, मग काय महिनानी सुट्टी शे, मग काय टेन्शनच नाही. हा.
हा, चांगलं वेगळे ना, चांगलं वेगळे ना खरंच. हा, बरं वेगळे हो, माय कंपनीवालासनी बी सुट्ट्या देती ना. नाही ते ना, काही काही कंपनीवाला सुट्ट्या देतच नाही. आता म्हणा जीत भाऊ होशे ना काका, डायरेक्ट तीनच दिन लगीन होतं म्हणतो, अशी सुट्ट्या दिण्यात त्याले. हा, कारण की कसं त्यानं सुट्ट्या पडी घेतात ना मग. त्यानं 2 महिना पहिले सालाने बी लगीन होतं. हा, मग तो सुट्ट्या आली नाही ते, मग नंतर त्याला सुट्ट्या भेटण्यात नाही. अशी वय ना, तीन दिन ना सुट्ट्या होत्या आणि लगीनानंतर ते काय दोन रोज राहिना, लगेच चालला घेता हा माय बिचारा. हा, चांगलं वेगळी या भाऊले सुट्ट्या भेटी या ते. हा.
हा ना, हा ना बाई, तेच ना, तेच ना.
बटा मग तुम्ही, लयच मी चहा पाणी लयच. हा, जरा का गप्पा करा तुम्ही भाऊ बहिणी, येतच मी. हा?
नको बिन, नको, नको, काय चहा न पाणी. आतेच ऊन नाही ऊन बाहेर काय साधं ऊन पडा ना का बिन, जिथलं थंडी पडस ना तिथलंच ऊन पडा ना. हा.
हा ना, हा ना, खरंच ना, खरंच ना.
नाही, काय रे दादा, ऊन पडा ना मग सरबत तेले, हा? निंबून सरबत ले ना, मा. नको बेन, राहू दे, काय तू बी, राहू दे उका. आते उसना रोज पिऊन तुम्ही आटेल वरती, राहू दे उका. हा. बट, बट जराशी गप्पा बिप्पा कर. हा, होई जाई सरबत सुरबत, काय एवढं. बट, आपोकडे पाहुणा शेती एवढा. हा, नाही रे बुवा, करू दे, थोडंसं करू दे ना. कोमल, निंबून सरबत करलंय मग जरा असं भाऊले.
हा, काय करलंयस तेच करलंयस मग. हा.
बट वा बहीण, जायचं ना, दमना करजो ना सरबत, बट.
हा, बटस ना काका, बटस ना. पहिले सरबत करलंय, मग करूत ना गप्पाच करूत मग.
जाऊ दे हो बेन, कितला दिन ना गप्पा गोष्टी वयल शे. मग साखरपुडा हमारी कशी होत निसतं? कले कले कत उन्हात नी कता ग्यात समज सुद्धा आणि. हा, त्यामुळे म्हणतं चाल, आते जाईयस पत्रिका बी दियस म्हणतं. हा, आणि काय शे काय नाही नेमन टेमन सांगी दियस म्हणतं. अशी. हा, चांगलं आहे गे भाऊ का, चांगलं आहे गे. नाही, म्हणतं मग, नवरदेवनी पुई किरज आणि म्हणतं, हा? का हो बिन कोमल बाई? हा? किरज बिरज सुट्टी दिली आणि म्हणतं तुन सासूले, हा?
<laughs> माय हो, काका हो, हा? सुट्टी? माय लई जाना तुमनी बहीणची, आज का लई जातत नाही तुम्ही? मा, आम्हाला काय अडकाटी नाही हा काका, लई जाना, लई जाना. मा, तीच ना विचारल्या बिन तेसले, मा, त्याचं नातू शिवाय गमत नाही. मा,
मग नातूल बी लई जासूत ना, नातूल का लई जात नाही मग? मग हा, नातू बडा नाही चला तुम्ही आते. मग आते बाईन जात ना गाणं म्हणा त्यानं नेमन टेमन गरमा करानं आमनं बी कोण शे मग? हा, सांगस मी तशी पाहुणा त्यासले संध्याकाळले. हा, आणि दकस मग लई जासू लागले असता आता का बी नाक काय म्हणस? हा बारे इतला जल्दी <laughs> तुला पाहुणा ते बोला नगर चकर करतीन दादा. हा, त्या म्हणतीन अरे पोने फजिता होती जणू जर टाइमवर डबा व आणि अशी व आणि साधा आणि त्या उतान्या कुतान्या लितीन. हा, पण तसं विचारतो का दादा एक शब्द, मन बहिणीला लई जास म्हणा अशी, मग काय म्हणतोस नाही काय नाही, त्या पहिल्यांदाच सांग राहतात आठ एक रोज लगीन बाई असं जायचो म्हणे. हा, मग आता काय जाणतो काय करतोस नाही काय नाही.
लई जा ना काय नाही काका, ते कसं आहे, आमना आहे ना सकाळी डबा नाही म्हणजे काय काय राहत. हा, त्या अक्कान त्या भाकरी बुकरी टाकतीस, आपण भाजी करून मग नंतर ते बाकीनं दोन भांडा आवऱ्याच करू. पोऱ्या काय सुधरू देस? हा, जप जपना तिथला मा आपण भाजी करले हो, त्या भाकरी बुकरी टाकले तीस तो ते टाइम डबा बस. आणि एकली जर राहिनो ना काका, मग म्हणे दायच पांची वीजास. हा, मग काय नाही आवराज, मग नान नान त्या आवराज मार्याज करतोस मग. हा, वय नका वय नका अशी विजास मग. त्यान करता मग अण्णा थोडासा दाडाला कटाळा करतोस, टाइम ना बे टाइम विजास ना मग. हा, त्यान करता.
हा, खरं शे तुला बी म्हणणं, पण काय करत नाही आता एवढी हप्ता करलीस मग ऍडजस्ट करली, थोडं जल्दी उठी वाटीस नाही. हा, थोडं बापू बिपूल समायला लागली जायचो. ते कसं आहे आता आमना बी थोडंसं बाई लागे ना मग घरमा असं नेमन टेमन सांगा सौर आले त्यांना माम्या ते काय नाही हो बिन. हा, त्यांना माम्या असले घर मला सुधरत नाही, आखो ते लगीन ना त्यांना कसं करतील, त्यानं करता म्हणतं ठेवा कराई ते नेमन टेमन सांगी सवरी ती बुवा अशी. हा, आणि चला भाऊ बनतं काय काम नाही येत आमना. हा, उलट दुःख लागस म्हणा, पोऱ्या नोकरी लाग्या ना त्याचे दुःख लागस. हा, अशी शे त्यान करता म्हणतं मग नेमनच करले जाणं शे बुवा असं. हा ना, हा ना, खरं शे दादा तुला म्हणणं. दखाय जाऊ का? हा, तू पाहुणा येऊ दे, काय म्हणतोस काय नाही त्या मग तवय सांगसू लागल्यास ना, मग मी तशी सांगसू त्यासले जाऊ द्या बुवा अशी तशी. त्या काय मला एवढा आडकाठी द्यावात नाही, एक डाव नाही म्हणतीन, सांग धार देतीन बरोबर, तू काय चिंता कर नको. हा हा, तेच ना मग, तेच ना, त्यान करता मी येऊन होता माहिती मग सांग ना बबल्या म्हणे पप्पा म्हणे तुम्ही काय जाऊ नका, हा मी जासू म्हणे पत्रिका द्यावाला आत्यान घर म्हणे. म्हणतो नको मी जा शाने आते कसं पाहुणा ना मानशे आणि पत्रिका बी दियस आणि बहीणले बी लई येस म्हणतो, आपले तुम्ही आत्याला बी लई येस म्हणतो. आज सांगा म्हणे, मग चाले म्हणे, मग तशी कर म्हणे, आज सांगे मग तो बी, मग त्यान करता मी येऊन मग. हा.
हा, असं पण 15 दिन छे ना काका मग लगीन. हा, दगजात मग जरी अण्णा त्या जरी आज नाही म्हणतीन ते मग 2-3 दिन मा वाटलाय देतील मग तुम आकान दिसले. हा, असं कशात मग 2-3 दिन मा लय देजात मग.
हा, दखूत ना ते काय म्हणतोस काय नाही. आणि तू कवा येशील मग? हा.
<laughs> मी बी लागतो ना काका. मग म्हणा भावना लगीन गाणं म्हणाले एक नंबर इसू मी. मग हा, मी नाही म्हणातो कोण म्हणे मग इसू ना आम्ही मग.
हा, ते ना मग, ते ना. नाही, तुन सासरा कदा ग्यात म्हणत? हा, का हो बिन? हा, ते का पाहुणा कदा ग्यात म्हणतो? काय दकाय नाही राहणार ना घर पाहुणा उन्हात का काय? तू काय सांगेल नाही जाणू त्यासले? हा,
नाही रे बा, सांग होतं म्हणी, पण तुन पाहुणा कसा शेत माहिती ना? हॅलो, हा, मी बोल राहणू म्हणतो. हा, आवाज इराणा का?
हा, इराणा ना, इराणा ना. इतली काय जोरमा बोलाय नाही, आवाज इराणा, बोल ना.
वा वा वा, इतली काय जोरमा बोलाय नाही म्हणे, आको तुमना तागडावर नाही वा. हा, काय कमाल करतो, आत्ते येस म्हणे, आत्ते येस म्हणे, अर्धा याय गे. हा, भाऊ म्हणा कवयसा येत नाही बटना चहा पाणी बट होई गे. मग काय कमाल करतस? हा, आणि तुमना वाला पाहुणा राहता देव, मग जातात का घर सोडीत नाही? काय कमाल करतस नाही काय नाही. हा, इतला दूर तीन उना म्हणा भाऊ पत्रिका देवाले. हा, तुमले काही शे का नाही? एवढं तोंड करीन बटना बिचारा एकला बाई माणूस कितला गप्पा करी. मग येतात जरासा बट्टा त्यान जोडे ते काय नाही. हा, कुशाल निघ्यात वावर मा. काय कमाल करतस? हा, जरा माणूस सारखं माणूस वत जाना. हा, निघून इथलं का रोज उठी काम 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 ना टाइमले काम ना हो माय. हा, माय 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 माय, ते कमालच करते ती ना हो माय तुम्ही. मी वाटत राहणू आते येतीन तव येतीन. मग मी त्या माणसाला आशा लाई राहणू त्या भाऊले. नाही रे भाऊ, आते येतीन तव येतीन. मग हा ना मग बस ना मग सुवास बिवास लिजी का नाही? हा, का बोलीच राशी मग फसाला शे बटना होई. मग तू होती ना बहीण तडे चावायतीन तुन भाऊन जोडे करती ना गप्पा. मग इथलं बी व्हायला नाही का तुनावरी ई राहीन तुना? हा, आटे टाटर उघडी नाही राहीन तो. मग ते काय फ्यूज चालना जाता ते, ते आई करान तुम्ही नेमन करान तू. मग आता बी दखणं पडत माणूस जातले तिथलाच काम राहत का मग? हा ना, हा ना, तेच ना म्हणतो, तेच म्हणता ना तुम्ही. आणि याच ठिकाणी तुमना पाहुणा येऊ द्या म्हणतो, तुमना पाहुणा जर येतात ते, हा, इथं गाण सोडतात नाही. हा, ठगू आय कर, ठगू ते कर, अशी कर, तशी कर. नाही हो, मनावाला कचराच राहतोच नाही. हा, दुडगा शेत मनावाला, त्यासना जोडे बटणं नको, उठणं नको, चावायनं नको, बोलणं नको. हा, निदान फोन मा नाही तर नाही समोर उना त्यासना जोडे दोन शब्द ते बोलत जावं. हा, मग हा ना, हा ना, मग तुले ते काही ना काही बोलायलाच पाहिजे ना. लगेच आता म्हणन तू नन लगेच काढले ती. हा, मग कोणता दिन नाही म्हणा म्हणे, मग करस ना मी गप्पा गोष्टी करस का नाही करस? मग साखरपुडाला पहिला दिन दाड मी उनू. मग हा ना, हा ना, तोच तर उपकार होई या मनावर. साखरपुडाले मला दाड जल्दी तुम्ही उनात. मग आणि मग ते नाही तर काय शे मग लगे म्हणन तू न करायला लागे नाही. हा, हा ना, हा ना, मग तुमले ते बोलायला गे ना. मग धडा मा आते मन भाऊ सांग ना माले. हा, आज लय ई लाग म्हणे बहीण म्हणे चाल म्हणे मन संगे. हा, मजाच नाही आते मन भाऊन संगे. हा, जाय ना मग जाय ना, कायम नाही का जात नाही वय. हा, इथलं भावना लागणार ना जावं कायम नाही वय. हा ना, हा ना, मग तुम्ही तर लगे आको अशी आडाआड मुतान माहिती शे. मग बरोबर शे ना, लगे जाय म्हणे कायम नाही म्हणे. नेमन चांगलं तोंड करीन सांगावतच नाही, नेमन खुशी वाटला आतच नाही, कायम अशी नाक नाही तोंड पीस वाटला औषध. हा, मग सांगेल होतं माणूस नाही पाहुणा या औषध बरोबर जल्दी ये लागजात, नाही ते माझ ना दिन जाऊ नका. मग तरी बी घ्या काय कमाल शे. मग जरा माणूस सारखं माणूस न वो माणूस नाही. हा, समोर ना व्यक्तीन ग त्या संग गे म्हणतं पाहुणासले तुमना सारखा कत उठाडो न कत बटाडो अशा करतस त्या. हा, आणि तुम्ही उन्हात ते पाहुणा दोन शब्द चांगला सुकना बोलाले द्यायचे तुमले. हा, चाल.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.